Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
एक जून म्हटलं की बहुतांशी ज्येष्ठ नागरिकांचा जन्मदिवस आणि या जन्मदिवसाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ज्येष्ठ लहान थोरांना एकत्रित करून गेल्या दहा वर्षापासून सातपूर अंबड लिंक रोडवरील जाधव संकुल ग्रुपचे सर्वेसर्वा मधुकर शेठ जाधव व नंदू शेठ जाधव आणि जाधव कुटुंबीय यांनी सामूहिक वाढदिवस साजरा करण्यासाठी एक अनोखी परंपरा जपली आहे. दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी जाधव संकुल येथील गणपती मंदिरात सुमारे पन्नास ते साठ ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मधुकर शेठ जाधव व नंदू शेठ जाधव यांनी ज्येष्ठांना केक भरवत जन्मदिवसाचा आनंद साजरा केला. यावेळी ज्येष्ठांनी देखील या उपक्रमांचे स्वागत करत कुटुंबियांचे आभार मानले. गेल्या दहा वर्षापासून ही परंपरा अबाधित ठेवत परिसरातील नागरिकांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचे काम जाधव कुटुंब करत असल्याचं ज्येष्ठांनी बोलून दाखवलंय. या आनंदोत्सवासाठी परिसरातील अशोक पारखे, भिका सोनवणे, हरिभक्त परायण साठे महाराज यांच्यासह आदी मान्यवर तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जाधव कुटुंब यांच्या वतीने मधुकर शेठ जाधव व नंदू शेठ जाधव यांनी नागरिकांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, सातपूर, नाशिक.
मान दिला त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि आज ज्यांचे वाढदिवस आहे त्यांना समोर माझ्या आईसारख्या बसलेल्या आहे, त्यांनी बी चांगला प्रतिसाद दिला, त्यांना बी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शेठ, काय सांगाल, जाधव संकुलच्या गणपती मंदिरामध्ये सामुदायिक वाढदिवस आपण साजरा करत आहात, याचा उद्देश काय?
आमच्या जाधव संकुलमध्ये जाधव परिवाराच्या वतीने गेल्या दहा वर्षापासून आम्ही एक जून हा सार्वजनिक माता भगिनी ज्येष्ठ श्रेष्ठ यांचा आम्ही वाढदिवस साजरा करत असतो. त्याच्यातलाच आज आज दिवस आम्ही सगळे मिळून आम्ही हा एक जून हा सगळ्यांचा वाढदिवस या ठिकाणी सार्वजनिक वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि त्यांच्यासाठी आमचे ज्येष्ठ असतील, श्रेष्ठ असतील, आमच्या माता भगिनी असतील, त्यांनी या ठिकाणी चांगला असा सहभाग घेतला आणि वाढदिवसाच्या आम्ही सगळ्यांनी त्यांना लाख लाख शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
ठिकाणी खऱ्या अर्थाने एक जून आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांचा या ठिकाणी जवळपास शंभर ते सव्वाशे नागरिकांचा वाढदिवस साजरा होत आहे. आणि हा गेल्या दहा वर्षापासून मधुशेठ असतील, नंदुशेठ असतील, यांनी हा पायंडा पाडलेला आहे. जाधव संकुल रहिवासी जेवढे पण असतील, नवीन आलेले, जुने, सर्व कोणाचा एक जूनचा वाढदिवस असेल तर त्यांनी एकत्रित हा वाढदिवस साजरा करण्याचा गेल्या दहा वर्षापासून हा वा साजरा होत आहे. आणि त्यांना या वाढदिवसाच्या मागचा उद्देश की प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक भागामध्ये आपले ज्येष्ठ नागरिक असतात आणि त्यांचा वाढदिवस जर साजरा केला तर त्यांच्या गल्लीमध्ये, त्यांच्या घरामध्ये वातावरण हे आनंदी वातावरण तयार होतं. आणि म्हणून मधुशेठचा हा गेल्या दहा वर्षापासून जो पायंडा आहे, खरोखर मी मधुशेठ आणि नंदुशेठ यांना धन्यवाद देतो की त्यांनी हा वाढदिवस साजरा करून जनतेमध्ये आनंद पसरवण्याचं काम, प्रोत्साहन देण्याचं काम हे जाधव बंधू करत असतात, म्हणून त्यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी हा वाढदिवस साजरा झाला, प्रत्येकासाठी स्पेशल त्यांनी केक आणलेला आहे आणि विशेष करून सगळ्यांना फेटे बांधून, महिला असतील, आमच्या माता भगिनी असतील, यांना ते फेटे बांधून यांचा हा गुण गौरव सोहळा म्हणतो आपण, त्या पद्धतीने वाढदिवस साजरा होत आहे. माझ्या माझ्या पण परिवाराकडून, पारखी परिवाराकडून सर्वांना मी खूप लाख लाख शुभेच्छा देतो आणि यांना वडीलधाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना दीर्घ असं आयुष्य, सुखी समृद्धी लाभो हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद.
काय सांगाल, आज सामुदायिक वाढदिवस अ, जाधव परिवाराकडनं आपला साजरा करण्यात आला, काय भावना व्यक्त होत आहे, काय सांगाल?
आजचा हा सामुदायिक वाढदिवस खऱ्या अर्थानं ही जी प्रथा आहे सामुदायिक वाढदिवस साजरा करण्याची, हे हे जाधव कुटुंब, मधुकर शेठ जाधव, नंदू शेठ जाधव या दोघांच्या संकल्पनेमधून ही प्रथा चालू झाली. आणि विशेष म्हणजे लोक म्हणतात की हा वाढदिवस सरकारी आहे, परंतु ह्या एक जूनची संपूर्ण जाधव संकुल हे वाट बघत असतं की कधी एक जून येईल आणि कधी गणपतीच्या मंदिरामध्ये हा वाढदिवस साजरा होईल. प्रत्येक जण आम्ही दहा वर्षापासून, मी पहिल्या वर्षापासून तर आजपर्यंत प्रत्येक वर्षी बघतो एक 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 वाढदिवसाचा मेंबर वाढत चालला आणि प्रत्येकाला फेटा, प्रत्येकासाठी केक आणि विशेष म्हणजे प्रत्येकाला शुभेच्छा देऊन संबोधित करणं, त्यांना आशीर्वाद देणं, ही जी काही प्रथा यांनी चालू केली आहे या कुटुंबाला खऱ्या अर्थानं धन्यवाद दिले पाहिजे. आणि जेवढे आज या ठिकाणी वाढदिवसाच्या ज्या काही मूर्ती आहेत त्या सर्वांना, महिलांना, माता भगिनींना आणि पुरुषांना माझ्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं, साठे कुटुंबाच्या वतीनं, सद्गुरू संत नारायणगिरी महाराज नागरिक सहकारी पत संस्थेच्या वतीनं सर्वांना धन्यवाद देतो, सर्वांना आशीर्वाद देतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.